भिवंडी तालुक्यातील पूर्णा गावातील राहणारे उद्योगपती, युवा समाजसेवक व बंटी शेठ युवाप्रतिष्ठानचे अध्यक्ष अभिजित खंडागळे यांचा वाढदिवस शुक्रवार दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी केक कापून अत्यंत उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. तसेच अभिजित खंडागळे यांच्या वाढदिवसानिमित्त पूर्णा येथील जिल्हा परिषद शाळामधील लहान मुलांना खाऊ, शैक्षणिक साहित्य तसेच ग्रामपंचायत क- कर्मचाऱ्यांना छत्री वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती माता व सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आले. युवा उद्योजक अभिजित खंडागळे यांना साल, पुष्पगुच्छ, भेटवस्तू देऊन व केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. तसेच अभिजित खंडागळे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी सहपरिवार, मित्रमंडळी व त्यांच्या चाहत्यांनी वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. यावेळी शुभेच्छा देताना भाजपा भिवंडी तालुका अध्यक्ष पी के म्हात्रे, समाजसेवक सुजित तात्या पाटील, भाजपा युवा मोर्चा विधानसभा भिवंडी ग्रामीण अध्यक्ष पप्पू खंडागळे, मनोज टावरे, उपसरपंच भालचंद्र टावरे, साईनाथ खंडागळे, अमोल पाटील, माजी सभापती अनंता चौधरी, राष्ट्रवादी युवा तालुका अध्यक्ष निलेश टावरे, विलास इतारकर, देवा टावरे, अनिल टावरे आदी भाजपचे पदाधिकारी, मान्यवर नेते यांनी मनपूर्वक पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. आलेल्या सर्व पाहुण्यांचे स्वागत सन्मान पप्पू खंडागळे यांनी केले. तसेच सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्यांनी शुभेच्छा दिल्या आहेत त्यांचे मनपूर्वक आभार अभिजित खंडागळे यांनी मानले.
पंचवीस जुलै रोजी पूर्णा गावचे यशस्वी उद्योजक अभिजित खंडागळे यांचा आज या ठिकाणी वाढदिवस पूर्णा गावचे सर्व ग्रामस्थ आणि पूर्णा गावातील मराठी शाळेतील संपूर्ण विद्यार्थी या ठिकाणी साजरा करत आहेत. निश्चितच आपणा सर्वांच्या वतीने या ठिकाणी मी त्यांना वाढदिवसाचे अभिष्ट चिंतन करीत आहे. तसेच भारतीय जनता पार्टी भिवंडी तालुक्याच्या वतीने मी त्यांचं अभिष्ट चिंतन करतो.
आजचा हा गोड कार्यक्रम त्यांनी विद्यार्थ्यांसाठी खाऊ वाटप आणि शालेय वस्तू वाटप या ठिकाणी ठेवलेले आहेत. अभिजित खंडागळे यांचा काही थोड्याच अल्पावधीतच आज त्यांचा उद्योग एक चांगला मोठा पसारा त्यांनी तयार केलेला आहे आणि त्या उद्योगामार्फत ते संपूर्ण युवा पिढी, युवा वर्गाकडे चांगले आकर्षित झालेले आहेत. आत्ताच आम्ही जेव्हा डिस्ट्रिक्टच्या रोटरी क्लब ऑफ रोटरी क्लबच्या मार्फत जेव्हा सगळीकडे डिस्ट्रिक्टमध्ये कार्यक्रम करतो, ते सुद्धा एका ठाण्याच्या हिरानंदानी इस्टेट ह्या रोटरी क्लब मार्फत समाजसेवेचं काम करण्यासाठी तिकडे सरसवलेले आहेत आणि निश्चितच या पुढील काळात ते रोटरी डिस्ट्रिक्टमध्ये सुद्धा आपणास दिसून येतील. रोटरी ही संपूर्ण जागतिक लेवलची संस्था आहे आणि त्यामार्फत अनेक उद्योगपती असतील, सामाजिक समाजसेवक असतील, त्या रोटरीमध्ये जॉईन झालेले आहेत आणि जवळजवळ ह्या जिल्ह्यामध्ये चार हजार रोटेरियन काम करीत आहेत. त्यापैकी अभिजित आता काही एक दोन वर्षापासून मला वाटते जॉईन झालेला त्या ठिकाणी आहे. मी त्यांचं त्याबद्दल सुद्धा अभिनंदन करतो. आज गा पूर्णा गावातील उद्योजक म्हणून जरी ते असले तरी समाजसेवेचा वसा त्यांच्या कुटुंबियांचा हा अनेक वर्षापासूनचा आहे. खंडागळे परिवार हा गावच्या सर्व विकास कामामध्ये, गावच्या प्रगतीमध्ये नेहमी साथ साथीने सर्वांच्या उभे राहूनच त्यांनी काम केलेले आहे आणि यशस्वीरित्या त्यांची ही कामगिरी पुढे सुद्धा चालत राहिलेली आहे. मी ह्या ठिकाणी सांगू शकतो की मराठी शाळेत आम्ही पदार्पण केलं आणि आमचं स्वागत एका हिंदी गाण्याने झालं. तर <laughs> तात्याशेठ आम्ही बोलत होतो की अरे हिंदीबद्दल चाललेली चर्चा, तर पहिलं गाणी मरा मराठी असतं तर अजून बरं झालं असतं. तरी सर्व भाषांचा सन्मान करावा हा देवेंद्र फडणवीस यांनी कालच आपल्याला सगळ्यांना सांगितलं. पण काही झालं तर मराठी भाषा आपली आणि मराठी भाषेसाठी आपण त्याचा सन्मान, मराठी भाषेचा सन्मान आपण केला पाहिजे, हा या ठिकाणी मी संदेश सुद्धा विद्यार्थ्यांना देऊ इच्छितो आणि मी इथेच माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.